राजगुरुनगर नगरपरिषदेच्या सार्वत्रिक पंचवार्षिक निवडणुकीचे मतदान शांततेत पार पडले. राजगुरुनगर नगरपरिषदेच्या निवडणुकीत मतदानासाठी मतदारांचा उत्साह शिगेला पोहोचला होता. सकाळपासून मतदानाला मोठा उत्साह होता. दुपारी 2 वाजेपर्यंत 40% मतदान झाले. मात्र सायंकाळी एकूण मतदान नेमके किती झाले हे प्रशासनाकडून रात्री उशिरापर्यंत स्पष्ट करण्यात आलं नाही. सर्वच मतदान केंद्रावर पोलीस बंदोबस्त चोख ठेवण्यात आला होता. दरम्यान राजगुरुनगर नगरपरिषदेसाठी रात्री उशिरा प्राप्त झालेल्या माहितीनुसार 68.87% मतदान झाले. एकूण 25,801 मतदारसंख्यांपैकी 17,770 मतदारांनी मतदान केले. 9,176 पुरुष आणि 8,594 महिला मतदारांनी मतदानाचा हक्क बजावल्याची माहिती राजगुरुनगरचे मुख्याधिकारी अंबादास गरकळ यांनी दिली. राजगुरुनगरमध्ये सकाळी 6 वाजता EVM मशीनवर मॉकपोल घेण्यात आल्यानंतर 7:30 वाजता मतदानास सुरुवात झाली. सकाळी 11:30 वाजेपर्यंत एकूण 17.68% मतदान झाले. दुपारी 1 वाजेपर्यंत 38%, दुपारी 3 वाजता 54% मतदान झाले. काही मतदान केंद्रावर 5:30 नंतर मतदानासाठी मतदान केंद्रावर मतदार उपस्थित होते. राजगुरुनगर नगरपरिषदेच्या 10 प्रभागातून 21 नगरसेवकांपैकी 3 नगरसेवक बिनविरोध झाल्यामुळे उर्वरित 18 जागांसाठी 12 अपक्षासह भाजपा 13, शिंदे शिवसेना 16, राष्ट्रवादी अजित पवार 15 उमेदवार मिळून 56 उमेदवार निवडणूक रिंगणात होते. तर लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी एका अपक्षासह उद्धव ठाकरे शिवसेना, भाजपा, अजित पवार राष्ट्रवादी आणि शिंदे शिवसेना असे 4 तगडे उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. रात्रीचे 9 वाजून गेले तरी राजगुरुनगर नगरपरिषदेच्या निवडणूक प्रशासनाकडून मतदानाची टक्केवारी आणि प्रभागनिहाय मतदानाचा आकडा न मिळाल्याने बातमीदारांची कोंडी झाली होती. निवडणूक सुरू झाल्यापासून निवडणूक प्रशासकीय अधिकारी आणि कर्मचारी यांच्यात अद्यापही ताळमेळ लागला नसल्याचे यावरून समोर आले.